राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा जी सुरू झाली आहे त्यामुळे महाराष्ट्रासह नाशिकच्या शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. नाशिकमधल्या शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि राजकीय वर्तुळामध्ये त्याच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील उमटायला सुरुवात झाली आहे.
अ, आता चर्चा जरी सुरू झालेली आहे तरी आता उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, दोघांनी पण मराठी माणसासाठी एकत्र यावे आणि ही भारतीय जनता पार्टी जे महाराष्ट्रातून उद्योग पळवलेले जात्या, या जशी जी शिवसेना प्रमुखांची शिवसेना फोडून वेगळी कोणाला तरी दिली, तर याच्यासाठी या दोघा भावांनी एकत्र येऊन मराठी माणसाला मुंबईत मराठी माणूस टिकला पाहिजेत. मराठी माणूस टिकला तर मुंबई टिकणार आहे. त्यासाठी उद्धव साहेब आणि राज साहेबांनी एकत्र आले तर हा मराठी माणसाला आनंद होईल आणि शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार होईल. त्याच्यासाठी दोघा भावांनी एकत्र आले पाहिजेत. एकाकडे संघटन कौशल्य आहे उद्धव साहेबांक आणि राज साहेबांक वक्तृत्व आहे.
खरं तर महाराष्ट्राकरता ही आनंदाची बातमी आहे. या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वारसा आहे, एक विचार आहे. या महाराष्ट्रात किती शहा आले आणि गेले हे महाराष्ट्रात इतिहासात नोंद आहे. आज राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे हे एकत्र आले. महाराष्ट्राच्या हिताकरता आम्ही एकत्र येऊ असं उद्धव साहेबांनी सांगितलं. ह्यापूर्वी झालेल्या घटना आजही भारतीय जनता पार्टी मुंबई महाराष्ट्रापासून कशी वेगळी करायची या खेळामध्ये आहे. जे डिवायडेशन चालू आहे मराठी मतांचं ते मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये होऊ नये याकरता आज ठाकरे बंधूंनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. हा संपूर्ण महाराष्ट्राचा विचार आहे आणि ते व्हायलाच पाहिजे.
शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आता तयार झालेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की उद्धव साहेब आणि राज ठाकरे एकत्र येऊन एक नवीन महाराष्ट्र घडवतील, एवढा मी एक आपलं हे मनो हे करतो, आता मनाने वाटतं बा असं कधी घडावा.
कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.